नमस्कार, मी स्नेहल धरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
अचानक दाखल झालेल्या टस्कर हत्तीने लहान कंग्राळीसह शहरातील शाहूनगर, वैभवनगर परिसरात दहशत निर्माण केल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली. गेल्या मे 2023 नंतर महाराष्ट्रातील जंगलातून दुसऱ्यांदा कर्नाटक हद्दीत आलेल्या या टस्करने कोणाला इजा केली नसली तरी वाहनांचे नुकसान केले. याबाबतची माहिती अशी की, टस्कर हत्तीने सकाळी 5:30च्या सुमारास लहान कंग्राळीमध्ये प्रवेश केला. तेथून तो बॉक्साईट रोड मार्गे शाहूनगर आणि वैभवनगरच्या दिशेने गेला. हत्तीने तेथील रस्त्यावर पार्क केलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांचे नुकसान केले. एका कारची काच फोडल्याबरोबरच 2-3 दुचाकी त्याने सोंडेने भिरकावून टाकल्या. शाहूनगर येथील दुचाकी सीट उचकटून फेकून दिली. आक्रमक झालेल्या हत्तीमुळे घाबरलेल्या नागरिकांनी घरात कोंडून घेणे पसंत केले. काही उत्साही लोकांनी घरांच्या छतावरून मोबाईलवर हत्तीच्या कारनाम्याचे चित्रीकरण केले. शाहूनगर व वैभवनगर येथून तो टस्कर शेतातून मोठ्या कंग्राळीच्या दिशेने गेला. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.